नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील सर्वात मोठी दोन नंबरची ग्रामपंचायत म्हणून ओळख असणाऱ्या गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगावच्या ग्रामपंचायतमध्ये शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आली ग्रामसभा. या ग्रामसभेत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ग्रामविकासासाठी, गावाच्या विकासासाठी अत्यावश्यक ते ठराव सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे पंधरा सदस्य, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष यासह सर्व गावकऱ्यांनी एकमताने ठरावास हात वर करून मंजुरी दिली. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ बबिताताई ज्ञानेश्वर जाधव होत्या, तर यावेळी उपसरपंच सय्यद समीर सेठ, सय्यद अकबर सेठ, चेअरमन नागेश मारुतरावजी जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, सामाजिक कार्यकर्ते सोपानराव नागरगोजे तथा गावकरी उपस्थित सर्व मंडळी व महिला भगिनींची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर यावेळी आढळून आली. जल जीवन मिशनच्या कामावर गावकऱ्यांनी थोडी नाराजी दर्शवली, कारण आज तीन चार महिन्यापासून सी सी रोड गावातील सिमेंट रोड उकरून टाकले आहेत. अजूनही त्या रस्त्यावर, त्या रोडवर कसल्याही प्रकारचे काम करण्यात आले नाही, म्हणून रस्ता असून अडचण झाली अशी गावकऱ्यांची तक्रार होती. तर यावेळी वाडी तांडेर वस्तीच्या स्वतंत्र अशा ग्रामपंचायती निर्माण करण्याविषयीचा शासनाचे परिपत्रक त्याचे देखील वाचन करण्यात आले, असे आमचे राणी सावरगावचे प्रतिनिधी मगदूम तांबोळी यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
करता येऊ शकते, ग्रामपंचायतला ते करता येत नाही. जो रस्ता ग्रामपंचायतनं पूर्वी केलेला होता.
पंजाब सिंध गुजरात मराठा.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.